शिरूर तालुक्यातील रांजणगाव सांडस येथील शिंदे वस्ती ही अंदाजे 500 ते 600 लोकसंख्या असलेली छोटीशी वस्ती. भारत स्वतंत्र झाल्यानंतर तब्बल 70 वर्षे या वस्तीजवळून जाणारा 4 किलोमीटरचा रस्ता अजूनही दुर्लक्षित असून साधा व मातीचाच आहे. या रस्त्यावर साधे खडीकरणही नाही ना मुर्मीकरण. हा रस्ता या वस्तीतील नागरिकांच्या रहदारीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असूनही आजपर्यंत शासन अथवा लोकप्रतिनिधींचे या रस्त्याच्या मजबूतीकरणाकडे सारासार दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांमधून केला जात आहे.
स्वतंत्र झाला आहे तसं प्रत्येक लोकप्रतिनिधींनी ह्या आमच्या शिंदे वस्ती आणि 500 वस्तीची जवळजवळ लोकसंख्या आहे, प्रत्येक लोकप्रतिनिधींनी याच्याकडे दुर्लक्षच केलेलं आहे. प्रत्येक मतदानाच्या वेळेस सगळ्या लोकप्रतिनिधींनी, अगदी खासदार साहेब असेल, आमदार साहेब असेल, सगळ्यांनी आम्हाला शब्द दिले. आम्ही त्यांच्याकडे 14, 15, 16 साली सन्माननीय खासदार आढळराव साहेब यांच्याकडे आम्ही 3 वर्ष लागोपाठ गेलो. यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरं दिली, रस्ता करू, अमकं करू. त्यानंतर आमदार साहेबाकडे, या सन्माननीय बाबूराव पाचरणे साहेब यांच्याकडे आम्ही 2-4 वेळा गेलो. अगदी महिन्यापूर्वीच गेला असता आमदार साहेबांनी सरळ आम्हाला उत्तर दिलं की हा रस्ता नकाशात येत नाही. सदर आमची लहान मुलं नावरा, पारगाव, रांजणगाव आणि आलेगाव जवळजवळ 100-150 मुलं अगदी पावसाळ्यात डोक्यावर दप्तर, पायात चप्पल, पॅन्ट, कपडे सगळे भरलेले घेऊन असताना पाय पाय चिखलातून जातात. तरी आमची कळकळीची विनंती आहे की सगळ्या लोकप्रतिनिधी जातीने याच्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या ग्रामस्थांची मागणी पूर्ण करावी अशी मी विनंती करतो.
हा रस्ता दोन्ही बाजूला काटेरी झाडांनी व्यापला आहे. या रस्त्यावर आजपर्यंत देश स्वतंत्र होऊनही साधे मुर्मीकरण, खडीकरण झालेले नाही. पावसाळ्यात तर या रस्त्याची अवस्था फारच बिकट असते. या रस्त्याने शिर्के वस्ती, खेडेकर वस्ती येथील नागरिक ये जा करीत असतात, परंतु आजही हा रस्ता दुर्लक्षित आहे. पावसाळ्यात नागरिकांना या रस्त्यावर साचलेल्या चिखलातून पायपीट करावे लागते. शालेय विद्यार्थ्यांना देखील या चिखलयुक्त रस्त्यावरून पायपीट करत शाळेत जावे लागते. शिंदे वस्ती परिसरातील कोणी व्यक्ती आजारी पडलेच तर झोळी करूनच त्याला मुख्य रस्त्यावर आणावे लागते.
ग्रामपंचायत रांजणगाव सांडस, तालुका शिरूर येथील शिंदेवस्ती राक्षेवाडी हा सगळ्यात मोठा जाणारा मतदारसंघ आहे किंवा प्रभाग आहे. परंतु या वस्तीच्या विकासासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे रस्ता, दळणवळणाची सुविधा. परंतु असं म्हणतात की देश स्वतंत्र झाल्यापासून या रस्त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. म्हणूनच हा भाग विकासापासून वंचित आहे. तर मुख्य समस्या म्हणजे शाळेची. आलेगाव पागा किंवा नावरे, शिरूर या ठिकाणी जी मुलं शाळेला जातात त्यांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. तसेच पावसाळ्याच्या दिवसामध्ये अक्षरशः डांबरीच्या कडेला म्हणजेच आलेगाव रोडला गाड्या लावून या लोकांना इथून पायपीट करावी लागते. त्यासाठी हा मोठा गंभीर प्रश्न आहे रस्त्याचा. तर लोकप्रतिनिधींना एकच आमची मागणी आहे किंवा आमच्या ग्रामस्थाकडून एकच मागणी आहे की लवकरात लवकर या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा.
या वस्तीला पक्का व मजबूत रस्ता कधी मिळणार हा सवाल ग्रामस्थ करीत आहेत. हा भाग विकासापासून वंचित असून या वस्तीला रांजणगाव सांडस आलेगाव पागा या मुख्य रस्त्यापर्यंत डांबरीकरण करण्यात यावी ही नागरिकांची प्रमुख मागणी आहे.
होत्यात आम्ही मत द्या मागण्यासाठी येतात, पण आम्ही मत देतो तेवढ्या पुरतीच आम्हाला म्हणतात की मत द्या, आम्ही रस्ते सुधारणा करतो, तरी आमच्या रस्ते सुधारणा कधीच होत नाही. आमच्या मुलांच्या अंगावर चिखल उडतो, सायकलीनी पडत्यात जडत्यात, रस्त्याने जात्यात, तरी आमच्या रस्त्याची कधीच सुधारणा झाली.
पाठपुरावा करून देखील आजपर्यंत एकाही लोकप्रतिनिधींनी आमच्या या छोट्याशा शिंदे वस्ती राक्षेवाडी 500 लोकसंख्येची जवळजवळ वस्ती याच्याकडे आतापर्यंत कोणीही लक्ष दिलेलं नाही. स्थानिक ग्रामपंचायतमार्फत आतापर्यंत आढळराव दादा सन्माननीय खासदार यांच्याकडं 14, 15 आणि 16 या साली आम्ही सतत पाठपुरावा केला. त्याच्यानंतर आमदार माननीय सन्माननीय बाबुरावजी पाचर्णे साहेब यांच्याकडेही सतत पाठपुरावा केला. त्याच्यानंतर महिन्यापूर्वी आम्ही सदर आमदार साहेबांच्याकडे गेले असताना आमदार साहेबांनी सरळ आमदार साहेबांनी असं सांगितलं की हा नकाशात रस्ता नाही, सदर हा रस्ता रांजणगाव इकडं आणि आलेगाव इकडं ह्या दोन्ही गावचे शिवचा हा रस्ता आहे. हा रस्ता डायरेक्ट राहूला, वाळकीला आणि इकडं नावऱ्याला हा रस्ता जोडला जातो. त्यामुळे या रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा व्हावी, डांबरीकरण व्हावं असं सदर आमच्या सदस्यांची आणि सन्माननीय ग्रामस्थांची मागणी आहे. आणि याच्यानंतर याच्यावर तरी लोकप्रतिनिधी दुर्लक्ष केलं तर सर्व ग्रामस्थ इथून पुढच्या सर्व निवडणुकांवर आणि मतदानावर बहिष्कार घालतील असा ठाम निर्णय सगळ्यांनी घेतलेला आहे.
या भागातील मुख्य समस्या म्हणजे हा मातीचा रस्ता आहे. या परिसरातील लोकप्रतिनिधींनी हा रस्ता डांबरीकरण करून नागरिकांच्या अडचणी दूर कराव्यात अशी मागणी येथील ग्रामपंचायत सदस्य जयश्री पठारे यांनी केली आहे. प्रतिनिधी अमोल कुशेकर, Samajsheel News, मांडवगण फराटा.